नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे Gajanan Chavan या यूट्यूब चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये Samruddhi Mahamarg सिरीजमध्ये. आपण आलेलो आहोत आज ठाणे जिल्ह्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्यात जे पॅकेज नंबर चौदा पासून ठाणे जिल्हा सुरू होतो आणि कसारा घाटाच्या नंतरचा जो बोगदा आहे, म्हणजे कसारा घाटातला जो बोगदा आहे त्याच्या नंतरचा जो भाग आहे तो सुरू होतो ठाणे जिल्ह्यातला. आणि ठाणे जिल्ह्यातील जे पॅकेज नंबर चौदाचं काम आहे तर ते आपल्याला इथल्या ठिकाणी स्टार्ट झालेलं दिसत आहे. अशा ह्या लोकेशनवरती आज आपण आलेलो आहोत हा व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी. इथल्या कामाची अपडेट पाहूया. तर पहा या ठिकाणचं जे लोकेशन मूळ जे आहे तर ह्याचं मी तुम्हाला लोकेशन सांगतोच, तत्पूर्वी इथलं जे काम आहे तर हे एकदा पाहूया.
तर मंडळी, आता जो आपण घेरा घेऊन हा परिसर पाहिला तर ह्या परिसरामध्ये Samruddhi Mahamarg होणार आहे जो सहा लेनचा आहे. सध्या इथलं जे डोंगराळ भाग आहे, डोंगराळ मागे मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं आपण की इकडला जो भाग आता इथून पुढचं संपूर्ण डोंगराळ भाग आहे. अनेक बोगदे आपल्याला असे किंवा हे खदानी वगैरे केलेले दिसतील, कारण हे खोदलेलं आहे पूर्ण, खोदून नंतर ह्याच्यातून आपल्याला महामार्ग जाताना दिसेल. या कामा ह्या गोष्टीवरती नजर टाकल्यानंतर ह्या कामावरती तुमच्या लक्षात येईल की आणखीन किती वेळ हा Samruddhi Mahamarg सुरू होण्यासाठी मुंबईपर्यंत नक्की लागणार आहे. आपल्याला पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये समृद्धी, जसं आपण पाठीमागं पाहिला पाहिलेलं आहे नाशिकमध्ये, जसं सिन्नरमध्ये, आपल्या औरंगाबादमध्ये, तर ह्या भागामध्ये संपूर्ण टाकाटाक समृद्धी महामार्गाचं काम झालेलं आहे, आपल्याला दोन्ही साईडचं दिसत आहे. पण इथं तसं कुठलंच काम दिसत नाही, कारण की हा फार पहाडी इलाका आहे, इथं काम करणं फार कठीण आहे. संपूर्ण जंगल इलाका आहे, जाण्यायेण्यासाठी वाहतुकीसाठी पण अडचणी भरपूर प्रमाणात आपल्या येत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठाणे जिल्ह्यातील सर्वात पहिला जो बोगदा आहे तो बोगदा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल पहा. आणि तिथं जाण्यासाठी आपण परवानगी घेतलेली आहे, आपल्याला जायला काहीच अडचण नाही. आपण एका बाजूचा बोगदा जो आहे तो ओपन झालेला आहे, दुसऱ्या बाजूचा जो बोगदा आहे सध्याच्या त्याचं काम चालू आहे. पुढं जाता येतं का आतमध्ये पाहूया, पाणी वगैरे नसेल तर आपण पुढचं दृश्य पण तुम्हाला दाखवूया.
तर एकंदरीत मंडळी आपल्याला इथून पाहतोय की हा एक बोगदा आणि पलीकडला एक टनल आपल्याला हे दोन दिसत आहेत. तर कोणता ओपन झाला आहे, बहुतेक राईट साईडचा ओपन झालेला आहे बहुतेक, कारण तिकडं जाण्यासाठीचा नागपूरकडे. हो यस, बस चारशे मीटरचा हा बोगदा आहे. एकदम काम ह्याचं पूर्ण झालेलं दिसते पहा, पण आतमध्ये पाणी भरपूर आहे, आपण पुढं काही जाणार नाहीत. इथून पाहूया, हा बघा दिसते. मंडळी आपल्याला या गाडीमध्ये जायला जमलं असतं या बोगद्यामध्ये, त्यांनी परवानगी पण दिली, पण आपल्याला परत यायला ही गाडी वापस येणार नाही. तुम्ही तिकडून येणारी असेल का गाडी एखादी?
खाली येणारी गाडी नाही तिकडनं.
तिकडून इकडे येणार नाही ना?
नाही नाही नाही.
हो का, चालेल, जा म्हणतात, ठीक आहे.
हो जा.
तर बघू, टू व्हीलर जाते म्हणतायत, आतमध्ये जाऊ आपण, टाकण्याचा प्रयत्न करूया, नाहीतर बाहेरूनच आपण दृश्य घेऊया. बा खूपच खोल आहे, नको टू व्हीलर जाऊ शकते पण जायला नको आहे आपल्याला, कारण चाकं पहा किती अर्ध्याच्या वर चाकं गेलेली आहेत खाली या गाडीची. एक वेळेस अनुभव आलेला आहे आपल्याला, गाडी फसली होती, काढायला कोणी नव्हतं, मग अशा ह्याच्यात नको आता. तर मंडळी आपण पाहिलं की हा जवळजवळ दोन्ही जे टनल आहेत त्या चारशे मीटर लांबीचे टनल आहे आणि त्यापैकी हा लेफ्ट साईडचा जो टनल आहे हा सध्याच्याला पूर्ण पूर्ण झालेला आहे, आरपार पूर्ण झालेले काम त्याचं. परंतु जो राईट साईडचा आहे, आता राईट साईडचा म्हणजेच नागपूरवरून जे मुंबईकडे येणारे वाहनं आहेत तर तो राईट साईडचा, आणि नाग मुंबईकडून नागपूरकडे जाणारा तो लेफ्ट साईडचा. तर राईट साईडचा जो आहे तो आता सध्याच्याला ओपन झालेला नाही आहे, कारण त्याचं काम इथं सुरू आहे, पूर्ण झालेलं नाही. हे पाहूया इथून आपण. जायला रस्ता खराब आहे थोडा, इथं पण भरपूर पाणी आहे. हा इथून दिसते पहा छानपैकी, हे पहा हे टनल इथून दिसतोय.
तर मित्रांनो पुन्हा एकदा आपण पाहूया की हे जे काम आहे पॅकेज नंबर पंधरामधलं काम आहे, म्हणजे स्टार्टिंग पॉईंट इथून एक दोन किलोमीटर पाठीमागे या पॅकेजचं पंधराचं काम सुरू होतं आणि पाठीमागं जो आहे तो कसाराचा जो मुख्य जो टनल आहे त्याचं काम पाठीमागं पॅकेज नंबर चौदामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि तिथून पुढचा जो भाग आहे हा ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातला हा पॅकेज चौदा म्हणजे पंधराचं काम. आणि हे जे काम दिलेलं आहे ती कंपनी आहे नवयुग कंपनी म्हणून, तर यांच्या अंडर हे काम सुरू आहे. आता इथलं जे काम पाहिल्यानंतर असं लक्षात येतं आपल्याला की बरीच आणखीन दिवस महिने म्हणूया किंवा एक दीड वर्ष म्हणूया की हे म्हणजे महामार्ग सुरू व्हायला तरी लागेल. तर आता थोडंसं आता पुढं जाऊया आपण, म्हणजे ठाणेकडे म्हणजे मुंबईकडे जाणारा जो महामार्ग आहे या दिशेला आपण जाऊया आणि पुढचं जे काम आहे ते पाहूया आता.
तर मित्रांनो या दिशेने आपण आलेलो आहोत. तिथं आपण जो बोगदा पाहिला, बोगद्यापासून थोडंसं अंतर मीटर पुढं आल्यानंतर आपल्याला इथं एक छोटंसं नॅचरल तळं दिसत आहे. पहा, हे काही खोदून म्हणजे खदान वगैरे नाही किंवा खोदलेलं नाही आहे, तर हे मुळातच या ठिकाणी एक तळं होतं अगोदरच आणि आता या तळ्यावरतूनच असा हा Samruddhi Mahamarg इकडे मुंबईकडे जाणार आहे. कारण बघा ना, ह्याच लाईनमध्ये आहे ते, तिथं दिसतंय तो बोगदा आणि बोगद्यातून येणारा हे खोदलेला जो भाग आहे तो भाग आणि तिथून पुढं सरळ हे त्यांच्या रस्त्यातच म्हणजेच या महामार्गाच्या रस्त्यातच अशाच पद्धतीनं हा पट्टा पुढे इथं पुढं काम सुरू आहे पा, तो Samruddhi Mahamarg जाणार आहे. मग शेवटी हा हे तळं एकतर भरून काढतील किंवा याच्यावरती एखादा छोटासा ब्रिज होईल, ते भविष्यात सांगता येणार नाही, कारण आता सध्याच्या इथलं काहीच वर्क नाही आहे, त्यामुळं आपण सांगू शकत नाही की इथं काय होईल. तर हे पण पाहूया आणि इकडल्या भाग.
तर मित्रांनो, पाठीमागं जे बोगद्याचं काम पाहिलं आणि फर्स्ट टाईम आपल्याला कुठेतरी सिमेंट पडलेलं दिसलं, म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचं काम झालेलं दिसलं, ते म्हणजेच इथं बेसमेंटचं काम आपल्याला पाहायला मिळेल. थोड्याफार प्रमाणामध्ये इथं बेसमेंटचं काम झालेलं आहे पहा. आणि असा जाणार आहे हा रस्ता, अशा पद्धतीने इकडे जाणार आहे ठाणेकडे आहे हा नागपूरवरून येतो, म्हणजे त्या बोगद्यापासून येतोय. तर एवढा भाग मला हे बेसमेंटचं काम दिसलेलं आहे. बाकी आपल्याला इथं आत्तापर्यंत कुठंच हे सिमेंट कॉन्क्रीटचं काम दिसलेलं नाही. आणि हे जे बेसमेंटचं काम ह्याच्याकरिता, कारण असाच हा रस्ता पुढं जातोय, म्हणजे एक छोटासा रस्ता आहे, तर अंडरपास वगैरे होईल यासाठी, कारण हा रस्ता असा एक छोट्या मोठ्या गावं जे आहेत तर ह्या गावाचा वाहतुकीचा रहदारीचा रस्ता आहे, त्यांच्यासाठीच आपल्याला इथे एक अंडरपास भविष्यात होणार आहे, त्यासाठी इथं आपल्याला हे बेसमेंटचं काम दिसत आहे. इथून पूल होईल आणि अशा पद्धतीनं हा Samruddhi Mahamarg जाईल. तर मंडळी, आपण पाठीमागं जे अंडरपासचं बेसमेंटचं काम पाहिलं, तिथून पुढं आल्यानंतर थोडंसं आपल्याला इथं गिट्टी वगैरे टाकलेली दिसत आहे. थोडी भर घेऊन उंच, म्हणजे हा महामार्गच उंचावरून जातो, तर ते उचलून घेतलेलं दिसत आहे. इथं आपल्याला हे खडी टाकून तर हे लेवल करण्याचा थोडाफार प्रयत्न इथं आहे. आणखीन बरंचसं काम आहे, एवढा भाग पाहूया आपण.
तर मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये आता इथंच थांबूया. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा जो बोगदा वगैरे आपण या व्हिडिओमध्ये पॅकेज नंबर पंधरामध्ये पाहिलेला आहे ठाणे जिल्ह्यामधला. आपण औरंगाबाद ते ठाणेपर्यंतचा हा प्रवास केवळ आणि केवळ समृद्धी महामार्गाच्या कामाची अपडेट देण्यासाठी केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आपल्या मेहनतीसाठी व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि अद्यापही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथून पुढं आपल्याला अशाच पद्धतीत समृद्धी या महामार्गाच्या कामाची अपडेट मिळत जाईल. तेव्हा या व्हिडिओमध्ये आता इथं थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, बाय बाय.